star प्रवाहने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली होती. तयार व्हा आपल्या star pravah परिवारात दोन कमाल सदस्यांच्या स्वागतासाठी असं त्यावर लिहिण्यात आलं होतं. या सदस्याचे चेहरे लपवण्यात आले होते. पण या पोस्टवरून या दोन चेहऱ्यांपैकी एक सहकुटुंब सहपरिवार मालिकेतील अभिनेता आकाश नलावडे असल्याचा अंदाज नेटक्यांनी लावला होता. नेटक्यांचा हा अंदाज खरा ठरला आहे. स्टार प्रवाहच्या नव्या मालिकेतून आकाश आता शिवानी बावकरसह पाहायला मिळणार आहे. sadhi manasa असं नव्या मालिकेचं आहे. या मालिकेत शिवानी मीराच्या भूमिकेत तर आकाश सत्याच्या भूमिकेत झळकणार आहे. एका शहरात राहणारे पण दोन विभिन्न स्वभावाचे मीरा आणि सत्या यांच्याबरोबर नियती काय करते हे नव्या मालिकेत पाहायला मिळणार आहे. sadhi manasa या मालिकेतून पहिल्यांदाच शिवानी व आकाशाची नवी जोडी झळकणार आहे. त्यामुळे प्रेक्षकांमध्ये उत्सुकता दिसत आहे.
अशाच व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ नोटिफिकेशन करिता बेल आयकॉन प्रेस करा.